नितीन दादा, हो नितीन शेठ, सर्व्हिस चांगली वाटली का?
एक नंबर, एक नंबर.
हा, बच्चे तर घेऊन खुश आहेत ना?
हो, खुश.
जो दाम दिला वगैरे काही एक ओके ना?
ओके आहे, ओके ओके.
ओके चालतं. तर हे बघा मित्रांनो, नजर मारा फक्त एकदा, दावण केवढी मोठी आहे, जबरदस्त क्वालिटीमध्ये दावण देतोय आता आपण. चालू बच्चे गाडी उतरलेली आहे, बच्चे सगळे भुके, एक पाण्याचा थेंब काय म्हणजे चारा सुद्धा खाल्लेला नाही बच्चांनी. जशी गाडी उतरली सगळं तुमच्या समोर बच्चे बांधलेले आहेत. टोटल एकशे पंचवीस ते एकशे सव्वीस नगांचं मित्रांनो, एकशे अठ्ठावीस सांगे का, एकशे अठ्ठावीस नगाचं टोकन आहे. बाकी बच्चे खाली बसलेले टोक बघा. आणि माल चाललाय मित्रांनो हा वर्धा, नागपूर वर्धा, इथून जवळपास पाचशे किलोमीटर मित्रांनो हा माल चाललाय. तुम्ही पाहू शकता केवढं एकदम मोठी पट्टी आहे. हे बघा मित्रांनो, यांचं जवळपास दीडशे नगाचं टोकन होतं माझ्यापाशी, पण आता बाकी दुसरे कस्टमर पण आले. मग ते दादा म्हणे एक काम करा म्हणे, आम्हाला लागलं तर एकशे तीस द्या, बाकी तुम्ही दुसऱ्या कस्टमरांना द्या. तरी एकशे अठ्ठावीस नग यांना आपण देतोय. एकदा तुम्ही पट्टी बघा, हे बघा, इकडे बघा, हे बघा, हे बघा पट्टी पुन्हा डबल दाखवतो तुम्हाला. पूर्ण धावून त्यांना बांधून दिली. यांच्या व्यतिरिक्त एकही टोकनाला बोलवलेलं नाही मित्रांनो, मी सगळे टोकनाला थांबवले होते मित्रांनो. आपलं काम असं नाही. आता बघा या गाडीमध्ये माझे दीडशे नऊ होते, दुसऱ्या गाडीमध्ये चाळीस नऊ म्हणजे पन्नास नऊ होते. टोटल दोनशे नगाची गाडी उतरली आणि दोनशे पैकी मला बोलले होते की दीडशे नग घेतील, पण बाकी दुसरे कस्टमर आले म्हणून त्यांनी माल कमी घेतला. नितीन दादा नमस्कार.
नमस्कार.
अगोदर केव्हा आले तुम्ही पाहायला?
अं, दोन हप्ते अगोदर.
दोन हप्ते अगोदर माल पाहून गेले ते, मला सांगून गेले ते.
हो हो, माल पाहून. हो, पाच हजार रुपये.
नंतर टोकन किती टाकलं तुम्ही मला? पाच हजार. तुमचं गाव कुठलं?
तळेगाव टालाटुले, वर्धा जिल्हा.
वर्धा जिल्हा. बरं, किती नग घेतले?
एकशे अठ्ठावीस.
अठ्ठावीस आहेत, एकशे अठ्ठावीस आहेत. काय दाम घेतला जो तो सांगा.
हो, अं, सहा हजार तीनशे.
सहा हजार तीनशे. दाम आवडला?
आवडला.
बरोबर, क्वालिटी आवडली?
क्वालिटी एक नंबर.
काही जिगजिग वगैरे आपलं जे अगोदर शिजलं होतं त्याच्यात झालं ना?
तेच झालं. हो हो, नाही नाही.
तुमच्यापासून काही वाढवा घेतला का? बरोबर. मित्रांनो, यांना आपण अगोदर बोललो होतो की तुम्हाला पंधरा किलोपासून तर तुम्हाला जवळपास अठरा वीस किलोपर्यंतचे नग देऊ आणि तो जो दाम असेल सहा ते साडेसहाच्या मध्ये आपण तुमच्यापासून दाम घेणार आहे. मग इथं आल्यावरती मित्रांनो तेच झालं जे त्यांना आपण बोललो, नाक कानाच्या अंतरमध्ये आपण त्यांच्याशी सहा हजार तीनशे आपण त्यांच्यापासून घेतलेले आहेत. नितीन भाऊ खुश आहेत ना?
खुश खुश, एक नंबर.
<laughs> किती किलोमीटर आले?
सहाशे.
सहाशे किलोमीटर आले. मित्रांनो बघा, हा विश्वास आहे, हा भरोसा आहे. अगोदर पाहून गेले ते दोन आठवडे अगोदर. आणि बघा त्यांना घ्यायचे ते दीडशे नग, पण दुसरे कस्टमर पण येऊन गेले अचानक. मग त्यांनी काय सांगितलं की आकाश भाऊ आम्हाला लागलं तर ठीक आहे, आम्ही कमी करून घेतो. मग आता जीवारडीवाले दादा जे मागच्या हप्त्याला आले होते यांनी परत बच्चे घ्यायला आले जीवारडीवाले. त्याच्यानंतर तिकडे पण काही बांधलेले आहेत, इकडे काही बांधलेले आहेत, दादा अंमळनेरवाले काही तिकडे बांधलेले आहेत, म्हणून त्यांना आपण थोडे एकशे अठ्ठावीस नग दिले. आता यांचे बच्चे सगळे भूक आहेत, मग आपण काय करतोय दावण सोडून, हे बघा तिकडे दावणी चालले आहे, सगळे बच्चे चरायला, त्यांचे बच्चे अर्धा तास चरू देतो, थोडा आराम करू देतो, कारण की ते मित्रांनो आत्ता निघाले तर रात्री पोहोचतील तिकडे.
रात्री दहा वाजता तोपर्यंत बच्चे भुके भुकेत. आता जेवढे नग आम्ही गाडीत टाकू तेवढ्या नगांच्या मित्रांनो आम्ही सहा हजार तीनशे प्रमाणे हिशोब घेणार आहेत. हे बघा नितीन भाऊ इकडे बघा. हे बघा मित्रांनो, फोटो काढून घेतला त्यांचा. आता बच्चे आहेत बघा, बाकी मोठे आहेत, बाकी छोटे सगळे आहेत. हा म्हणून आलेले आहेत. तुम्ही कुठून आले दादा?
आम्ही साक्री तालुका उमरठी गावात.
बरोबर. तुम्हाला काय बोलत की माझ्यापाशी टोकन आहे म्हटलं, तुम्ही फक्त पायासाठी या, माल भेटला तर घेऊन जा म्हटलं. बरोबर. हे पण तसे झाले, काही जिओ आयडीवाले तसे आले, काही अजून ते आंबेडवाले दादा आहे, पण त्यांनी तरी पाच बोकड धरून घेतलेले आहेत. ठीक आहे, अजून आहे बाकी माल, पण मग कसं असतो जो खालचा माल आहे मित्रांनो, असं नाही. आता दादा मला काय बोलले माहिती का वर्धावाले की आम्हाला दोनशे नग घ्यायचे नाही, बरोबर. आपल्या गाडीत दोनशे नग घेतात तर आपल्याला एवढी खात्री की दोनशे घ्यायचं म्हटलं म्हणजे दोनशे आवडतील का नाही आवडणार, बाकी असे बारीक बच्चे असतात. मग मी त्यांना काय बोललो एकशे तीस घ्या, मग ते काय बोलले मला दीडशे तरी करून द्या म्हणे. म्हटलं ठीक आहे चालेल, दीडशे करून देतो. पण मग इथं आल्यानंतर त्यांनी दुसरे कस्टमर पण पाहिले, मग त्यांना असं वाटलं काय कोणाला नाराज करायचं, सगळेजण बोकड घेण्यासाठी आलेले असतात. पण मित्रांनो सगळ्यांना सांगणे, फोन करून या, विनंती सगळ्यांना फोन करून या. बिगर फोनच्या आल्यानंतर मी ते माल भेटणार असून जाईल, कारण की माझं कसं टोकनवरती काम असतं. टोकन काय असतं तुम्हाला फोनमध्ये सांगेल नक्की, तर तुम्ही मला फोन करा, टोकन वगैरे काय तुम्हाला सांगितलं जाईल. मित्रांनो आता हे बघा, आता विषय असं झाला, हे बांधले होते कोणी दुसऱ्या भावाने, त्याचा दाम पुरला नाही, त्याच्यामुळे तो चालला गेला आणि हे दादा आले त्यांना भेटून गेला. आता कसं होतं माहिती का, ते दादा जे होते आपले वर्धावाले त्यांना टोटल द्यायचे होते दीडशे, पण मग हे दादा दोन सौ दोन दोन जण आले, मग त्यांनी असं सांगितलं की ठीक आहे मला काय दीडशे देऊ नका लागलं तर बाकीच्या यांना पण देऊन द्या, एकशे तीस द्या म्हणे मला म्हणे. पण मग ज्यांच्यासाठी आपण बच्चे काढले ते नेमकं तेच चालले गेले. विषय असा झाला. असो, आपला माल काय राहत नाही क्वालिटी म्हणून. आता बघा दादाने घेतला. भाऊ गाव कुठलं? गोंदूर. कसे घेतले? सात हजार. मित्रांनो हे बघा, हे बच्चे सात हजार घेतले. आता याच्यातलेच काही बच्चे त्या पट्टीत आहे, पण आपण तिथं मोठी पट्टी म्हणून त्यांना सहा तीनशेने दिलेले आहेत. काही बच्चे याच्यातले काही बारीक म्हणजे त्यांना एकशे तीस घेतले म्हणून त्यांना पुरलं. हे बघा भाऊ, बच्चे आवडले का?
एक नंबर क्वालिटी.
हो. हे बघा, हे दोन बारीक आहेत आणि इकडचे बघा, इकडचे मोठे. एक नंबर क्वालिटी गुजरीमध्ये बघा, गुजरीमध्ये एक नंबर चीज आहे. पेढा बच्चे.
दो चार छः सात आठ.
मित्रांनो आज टोटल दोनशे नग आहेत. हे बघा क्वालिटी पहिली, हे बघा आज, हे बघा क्वालिटी. दादा मी काय म्हणत, प्लीज फक्त मला त्याचं दीडशे नग बांधले होत्या, मग तुम्ही बांधा. हां कसं लांब होईल परत परत बोला मजाने. अबो दावणले क्या.
बरं का? नाही, दीडशे नग बांधणार टोटल त्या दावण कमी पडते.
या कोणत्या जाते?
हे बघा, हा कोटा आहे, शिरोई आहे, शिरोई आहे, गुजरी आहे, हा अजमेरी आहे. तीन तीन सहा सात. मित्रांनो, क्वालिटी बघा. मंगळवारचे बच्चे सरलेले आहेत. बच्चांची क्वालिटी बघा, पोझिशन जागेवरती. हे बघा, गुजरीमध्ये पाठ वाटते. मित्रांनो, आपल्याला विषय काय टोकन आहे अं, ते दादांचं. बाकी एकच जण टोकन आला बोलवलं आहे मी. बाकी सगळे दादा जे आहे- आहेत तिथे. बाकी आपण त्यांना काय सांगितलं, त्यांचं दीडशे दिल्यानंतर बाकी पन्नास राहतील. पन्नास मध्ये जर तुम्हाला पसंत आले तर तुम्ही ते घेऊ शकता, नाही तर पुढच्या हप्त्याला तुम्ही या बिंदास. फक्त एकच टोकन आले बोलवले आपण. बघा, एक नंबर चीज आहे कोटामध्ये. हे पण बघा कोटामध्ये. नाही हो, हो शेठ, दीडशे टोकन हो. <laughs> अरे बापरे,
थांब रे भाऊ.
थांबा भैया. हो, वो दीड सौ नहीं देना उनको. तुम भी क्या रे हम. अरे अबू दाम ने बांधना इनको सबको.
आपला मंच काय?
मी काय दीडशे बांधतो का थोडं लगे. बघा मित्रांनो, क्वालिटी वगैरे दाखवतो. हे बघा, हे बघा क्वालिटी. हे बघा, बघा बच्चे. मित्रांनो, बच्चे लय जबरदस्त जंड आलेले आहेत. एकच नंबर बच्चे जंड आहेत. क्वालिटी बघा बच्चांची, क्वालिटी में देख लो. इकडे बघा, इकडे उतरते गाडी. हो मित्रांनो, ही आली आपली मेन गाडी पिकअप. हिच्यात अं, दीडशे नग असतात. जेव्हा वाढवा नग भेटले. आता याच्यात जवळपास एकशे साठ आहे. याच्यात अं, अं, याच्यात चाळीस वाटतं का याच्यात? हे बघा, एकशे चाळीस वाटतं. टोटल दोनशे नग येत आहेत.
किती किती याच्यामध्ये? साठ आहे का? हे बेचाळीस. बघा मित्रांनो क्वालिटी झंड ही आली इकडं त्रेचाळीस. पब्लिक बघा एकदा मित्रांनो. विषय असा, आता कोणी पकडत का नाही माहिती का, आपण सांगून दिलेलं आहे की यांना नग पाहिजे एकशे ती दीडशे नग आहेत हिच्यात पण आहेत. हा मित्रांनो टोटल इथं बच्चे पाहू शकता तुम्ही. आता हे आपण जे आमचे बच्चे बाकी उरलेले आहेत ते बाकी तिकडे टाकले आम्ही आता. आणि स्पेशल जे एकशे तीस बोकड आहेत, आता एकशे तीसचं माप झालं तरी अजून गाडी भरताना आपण मोजणार आहोत किती बच्चे असं. एकशे तीसचं माप आहे, एकशे पस्तीस का हां बच्चे वाढताय अजून. हे बघा पाट पण बघा कशी क्वालिटीची पाट आहे. हे बघा वस्तू आहे. त्याच्यानंतर इकडे बघा कोटामध्ये कानाची लेंथ बघा एकदम लंबे. हे बघा ही पाट, हे बघा. तर मित्रांनो जे बच्चे हे लगेच भरत होते, जे कस्टमर होतं का जशी गाडी आली का आम्हाला आम्ही लगेच भरतो मित्रांनो. ऑलरेडी आठ नऊशे किलोमीटरवर गाडी आलेली आहे, इथून परत सहाशे किलोमीटर गाडी गेली असती, बच्चांचे हाल झाले असते. मग आपण काय केलं माहिती का, हे बघा विकतचा चारा आहे सगळा बघा, तीन ते चार हजाराचा चारा पूर्ण गाडी भरून आणला जातो, खालवर पूर्ण पॅक असतो, त्यांना सगळा चारा खाऊ घातलाय बघा. हे बघा, आणि पाणी पण पिलं त्यांनी आता. हे बघा पाण्याची बी सोय आपण केलेली. आपण काय गुळाचं पाणी पाजून वगैरे काय फुगवत नाही, अगोदर सौदा करतो त्याच्यानंतर आपण बच्चांना चारा खाऊ घालतो. बघून घ्या तुम्ही, सौदा झालेला आहे सहा हजार तीनशे प्रमाणे टोटल एकशे पस्तीस नगांचा सौदा आहे. याच्यामध्ये पंधरा किलोपासून तर अठरा वीस किलोपर्यंत आपण बोकड दिलेले आहेत. हे बघा गाडी त्यांनी तिकडून आणलेली, ही गाडी संत गजानन ट्रान्सपोर्ट एम एच बत्तीस आहे. ही गाडी तिक तिकडून आणली त्यांनी. तर त्यांच्या बच्चांचं बघा केवढी आता आपल्या माणसं आहे सगळी, आपल्या माणसं आहेत, हे बॅगवाले त्यांचे माणसं आहे, बाकी गाडी त्यांचे माणसं बसले ते नाही आहेत. जे बच्चं मित्रांनो आपल्याला थोडंसं वा वाटतंय आता बघा असं बच्चं आपण बदलून देतो. जे बच्चं आपल्याला वाटतं एखादे बच्चं पाणी पिऊन फुगून गेलं असतं किंवा थोडंसं नरम गरम जे वाटत असेल ते बच्चं आपण लगेच त्यांना मित्रांनो ते पिल्लं त्यांना आपण पलटवून देतोय. आपलं कामच असं मित्रांनो, एकदा जर कस्टमर आलं तर कस्टमरांनी म्हटलं पाहिजे की खरंच इथं क्वालिटी पण आहे आणि विश्वास पण आहे सगळ्यात महत्त्वाचं. आपलं काम फक्त माल विकायचा आणि माल पाठवायचं काम नाही. माल जर वाटला आपल्या जागेवरती की एखादा लंगडा फुटकं काही असेल किंवा आजारी वाटतोय तर आपल्या घरी नुकसान झाले चालेल मित्रांनो, पण कस्टमराकडे नुकसान नको व्हायला पाहिजे. कारण कस्टमर काय म्हणेल, जर प बच्चं एखादी गाडीमध्ये मेलं तर सर बच्चे मेले असून जाईल, त्यापेक्षा आपण त्यांना असं बच्चं देतोय की बच्चं म मरायला पण नको पाहिजे. सगळे बघा बच्चे सगळे आराम करताय. हे बघा बच्चे आराम करताय बच्चे बघा. आता मी आलो उठले बच्चे बघा, बघा बच्चांची क्वालिटी. हे बघा टोटल एकशे पस्तीस नग आपण त्यांना दिले बघा. याच्यामध्ये त्यांना शिरोई, गुजरी, अजमेरी, कोटा सगळे जातीचे आपण बघा. चॉकलेटमध्ये अजमेरी आहे, हा कोटा आहे, हा शिरोई आहे बघा, हा शिरोई आहे.
हे बघा बच्चे टोटल पंधरा किलोपासून तर अठरा वीस किलोपर्यंतचे बच्चे आपण त्यांना दिलेले आहेत सहा हजार तीनशेमध्ये एकशे पस्तीस न घेत. हे बघा छोटे पण पाटा पण त्याच्यात काही दहा एक दहा पंधरा पाटा आहेत वाटतं. हे बघा, जर तुम्हाला अशा बल्कमध्ये ऑर्डर घ्यायचे असतील मित्रांनो, यांचं टोकन होतं म्हणून मी दुसरं कोणाला माल धरू दिलेला नाही आहे. तुम्ही पाहू शकता सौदे फक्त यांचा नाव एक जण आला, तुम्हाला सौदा बघायला भेटला. हे बघा, अजून जर वाटलं गाडीत जागा राहील तर आपण त्यांना अजून बच्चे टाकून देऊ. गाडीत जागा पाहिल्यानंतर पाहू. एक टाकला, मोबाईल सायलेंट करून घ्या.
कोण घेतोय माप?
मित्रांनो, आता गाडीमध्ये बोकड चढवू.
काय तू है क्या माप ले रहा है क्या? गिनती कौन ले रहा?
नितीन दादा माप लिहिला पहिले एक
हाँ दादा, गिनती लो पहले तुम.
तुम्ही स्वतः उभा राहा, गिनती घ्या हवे सुद्धा. हां, एक गेलं मध्ये हा दुसरं. मित्रांनो आता जोपर्यंत शूटिंग करते तो बंद करू. दोन, आता वरती पहिले जे बारीक बच्चे त्यांना वरती टाकू. तीन, तीन,
हाँ, ज्यादा मत लो
हे बघा चार, पाच, छे. तर मित्रांनो व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल, तसं जर पूर्ण दाखवायला गेलो तो. सात, वरती मोजा. हां,
थांबणार मोजायला थांबणार.
आठ झाले ते म्हणतो भाऊ, व्यवस्थित वरती मोजा. आठ झाले. हा, अजून एकदा वर चढून बघून घ्या. आठ झाले.
हाँ, वो एक जना एक सही माप लो जरा.
हां,
माप तो कपड़ा करेंगे, डबल मेहनत करना पड़ेगा.
तेहतीस, एक काबरा चौतीस. मित्रांनो मध्ये मोबाईल थांबवला होता. चौतीस, एक पस्तीस, पस्तीस, एक छत्तीस, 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 एक सदोतीस, पकडा, सदोतीस, सदोतीस, हे अडोतीस, एकोणचाळीस, एकोणचाळीस, हे चाळीस, हे एक्केचाळ, एक्केचाळ, हे बेचाळ,
झाले, बरोबर आहे.
ये त्रेचाळ, ये चौवेचाळ, ये पंचेचाळ, पंचेचाळीस, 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 ये शेहेचाळीस, शेहेचाळीस, ये सत्तेचाळीस, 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 ये अठ्ठेचाळीस, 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 ये एकोणपन्नास, ये पन्नास. बाई पुढे वळ ना, पन्नास पुढे वळ. हे एक्कावन्न, एक्कावन्न, ये बावन्न उचल भाऊ, बावन्न उचल, ये बावन्न उचल, हां, ये बावन्न, ये त्रेपन्न, त्रेपन्न,
बकऱ्या तरी दिसे.
ये चौपन्न. ए बागे आगे से डाल देंगे फिर. चौपन्न, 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 ये ले पचपन, पचपन ले, पचपन झाले. वरते सत्तर झाल्या, सत्तर झाले. आता खाली टाकायचे. ले आता अलग मापले आहे. एक, दोन, तीन, चला आता हे तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, तीस. हे बघा मित्रांनो क्वालिटी, तेहतीस, चौतीस, पस्तीस, हे बघा पस्तीस, छत्तीस, छत्तीस, सदोतीस, सदोतीस, अडोतीस, एकोणचाळीस, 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 चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, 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 चौवेचाळीस, पंचेचाळीस, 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 शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, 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 एक एकोणपन्नास. हे डाल पचासवा पन्नास. मित्रांनो, वरती सत्तर आहेत, खाली पन्नास झाले. अजून बच्चे आहेत बाकी. मित्रांनो, गाडी पॅक झाली. फक्त विषय असा आहे, आता या दादांनी तिकडनं गाडी आणली. बघा, यांना काय बोललो तुम्ही, आपली गाडी आहे. आता या दादांची गाडी आहे. जे वरचे बच्चे आहेत ते ठीक आहे चला, पण खालच्या बच्चांना हवा जागा बिलकुल जागा नाही. आता त्यांना सांगितलं की तुम्ही तिकडे पुढे कापून घ्या असं, बरोबर. आता ही गाडी बघा यांच्या, आता आपण त्यांना ही आपली आपली गाडी सांगत होतो त्यांना की ही गाडी करून घ्या असं. हे बघा, आपल्या गाडीमध्ये काय असं म्हणजे तुम्हाला आता म्हणजे एका दाखवतोय मी आता, ते ठीक आहे झालं. आमच्या गाडी जर तुम्हाला जास्त न घ्यायची असेल ती आपली गाडी. हे बघा, हिला हवा जावायला जागा आहे. हां, वरती कॅबिनमध्ये म्हणजे इझी. आमच्या गाडीत दीडशे बच्चे किंवा एकशे चाळीस बच्चे तुम्ही आरामात घेऊन जाऊ शकता. याला बघा, पार्टिशन असं केलेलं आहे वरून मोकळं, म्हणजे सगळं अनुभवी गाडी आपला. हे दादा नवीन आहेत, आता त्यांनी पार्टिशन केले. बघा, फड्या पण वागताय. हवा जायला पाहिजे आता मध्ये सुखरूप जावं ते बच्चे, कारण की हवा जायला जागा नाही, हवा जायला जागा नाही बिलकुल. पॅक झाली ती, पण आम्हाला थोडा डाऊट आला की बच्चांना मध्ये हवा लागणार नाही, यासाठी त्यांना म्हटलं की इथं थोडे हे बघा, इथं छेद केले थोडे हवा जाण्यासाठी. इथून एक केलेलं आहे आणि तिकून एक केलेलं आहे, म्हणजे आता नाही की हवा जाईल मध्ये. हे बघा, चालत्या गाडीत पुन्हा हवा जाईल. मित्रांनो, हवा जायला बिलकुल जागा नव्हती, आता हवा जाईल चांगली बऱ्यापैकी. तर आम्ही पण रिलॅक्स होऊ की बच्चे आमचे व्यवस्थित जातील असं. मित्रांनो, फक्त माल भरून देणं एवढं आपलं परचेस नाही. आपलं परचेस काय की व्यवस्थित आपले बच्चे गेले पाहिजे, म्हणून आपण बच्चे चारून, पाणी पाजून, थोडा रेस्ट करून बच्चे आपण भरलेले आहेत. टोटल पुन्हा आपण म्हणजे ते छेद पाडण्यासाठी आपण पूर्ण बच्चे खाली उतरवले, परत बच्चे वरती टाकले. आपली अर्धा तास मेहनत जाईल चालेल, पण मग बच्चे व्यवस्थित. हे बघा नितीन दादा, हो नितीन शेठ, सर्व्हिस चांगली वाटली का?
एक नंबर, एक नंबर.
हा, बच्चे तर घेऊन खुश आहेत ना?
हो, खुश.
जो दाम दिला वगैरे काही एक ओके ना?
ओके. ओके.
हो, चालतंय. तर हे बघा मित्रांनो, फक्त माल विकायला महत्व नाही आहे, कस्टमर खुश झालं पाहिजे. वर्ध्यावरून आले ते कस्टमर, पाचशे साडेपाचशे किलोमीटरवरून आले ते. पुन्हा बकरे सगळे खाली उतरवले, परत छेद पाडले आणि परत टाकले. हो, हे बघा, चला. उपर काय गिरा था?